मी काल एक ट्विट केलं होतं, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना माझ्या माय मराठीच्या चरणी. आणि आत्तापर्यंत होतं दिल्लीचंही तख्त राखितो, मात्र दिल्लीचंही तख्त झुकवितो महाराष्ट्र माझा. या उक्तीप्रमाणे सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी हाक दिली आणि महाराष्ट्रातले सर्व मराठी प्रेमी संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, हे सर्व एकवटले आणि त्याचाच धसका घेऊन आज राज्य सरकार यांनी माघार घेतलेली आपल्याला दिसतंय. या महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाच्या एकजुटीचा आणि मराठी माणसाच्या ताकदीचा काय परिणाम असतो हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या नंतर महाराष्ट्राने आणि मराठी माणसाने आणि माजलेल्या सत्ताधाऱ्यांनी अनुभवलेला आहे. नरेंद्र जाधवांची समिती जरी नेमलेली असली तरी सुद्धा परत हा प्रयत्न झाला तर अशाच पद्धतीची एकजूट महाराष्ट्र आणि मराठी माणूस नक्की दाखवेल. सन्माननीय राजसाहेबांचे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठी माणसाचे मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.